हिमालयाच्या उंच शिखरांमध्ये वसलेल्या देवभूमी उत्तराखंडमध्ये जिथे शांतता आणि अध्यात्माचा संगम होतो तिथे आपली पवित्र चारधाम यात्रा सुरू झाली आहे. केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री या चार मंदिरांचे दरवाजे भाविकांसाठी उघडले आहेत आणि त्यामुळे संपूर्ण देशभरातील भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या चारधाम यात्रेचा प्रवास नेमका कसा असतो, तिचे महत्त्व नेमके काय आहे, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम चारधाम यात्रा म्हणजे नेमकं काय समजून घेऊ. चारधाम यात्रा म्हणजे उत्तराखंड राज्यातील चार अत्यंत पवित्र मंदिरांची तीर्थयात्रा. ही चार पवित्र मंदिरे म्हणजे यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ. यमुनोत्री येथे यमुना नदीचे उगमस्थान आहे. गंगोत्री हे गंगा नदीचे उगमस्थान मानले जाते. केदारनाथ हे भगवान शंकरांच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि बद्रीनाथ हे भगवान विष्णूचे एक महत्त्वाचे धाम आहे. या चारही मंदिरांना भेट देणे हा यात्रेचा मुख्य उद्दिष्ट असतो. यात्रा कधी असते आणि प्रवास नेमका कसा असतो हे जाणून घेऊया. हिमालयातील या उंच ठिकाणी हिवाळ्यात प्रचंड बर्फ पडतो, त्यामुळे ही मंदिरे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर मध्ये बंद केली जातात आणि पुन्हा एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मे महिन्याच्या सुरुवातीला उघडली जातात. 2025 मध्ये 30 एप्रिल रोजी यमुनोत्री आणि गंगोत्री या मंदिरांचे दरवाजे उघडले. 2 मे रोजी केदारनाथचे दरवाजे उघडले आणि 4 मे रोजी बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे उघडले आहेत. या मंदिरांचे दरवाजे उघडले की यात्रेला सुरुवात होते. या यात्रेचा प्रवास खूपच सुंदर आणि आव्हानात्मक असतो. या चारही ठिकाणी जाण्यासाठी थेट रस्ते नाहीत. काही ठिकाणांपर्यंत तुम्ही गाडीने जाऊ शकता, पण काही ठिकाणी तुम्हाला ट्रेकिंग म्हणजे पायी चालत जावे लागते. उदाहरणार्थ यमुनोत्रीला जाण्यासाठी जानकी चट्टीपर्यंत गाडीने जाऊन तिथून पुढे तुम्हाला ट्रेक करावा लागतो. गंगोत्री मंदिरापर्यंत तुम्ही गाडीने जाऊ शकता. केदारनाथला जाण्यासाठी तुम्हाला गौरीकुंड पर्यंत गाडीने जाता येते आणि तिथून पुढे सुमारे 18 किलोमीटरचा ट्रेक करावा लागतो. बद्रीनाथ मंदिरापर्यंत देखील गाडीने रस्ते जोडले आहेत. हा प्रवास हिमालयाच्या नयनरम्य दृश्यामधून होत असतो, पण उंच ठिकाणी असल्यामुळे हवामानातील बदल आणि चढ उतारांमुळे तो थोडा कठीण होऊ शकतो. हिंदू धर्मात चारधाम यात्रेला खूप मोठे महत्व आहे. असं मानलं जातं की या चारही पवित्र ठिकाणी भेट दिल्यामुळे तुमच्या पापांची क्षमा होते आणि तुम्हाला मोक्षप्राप्ती होते. यमुना आणि गंगा या पवित्र नद्यांच्या उगमस्थानी भेट देणे, भगवान शिव आणि भगवान विष्णूचे आशीर्वाद घेणे हे आध्यात्मिक आणि शुद्धीकरणासाठी खूप महत्वाचे मानले जाते. अनेक भाविक आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी आणि शांतीसाठी ही यात्रा करतात. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.